काय झालं? काय विषय होता?
ते इकडे भरणी चालू आहे डीमार्टच्या इकडे पुढे आतमध्ये.
तर ते महानगरपालिकेनं परमिशन दिली ना त्यांना, ते वेस्ट मॅनेजमेंटनुसार हे करण्याची. मुंबईची परमिशन आहे, इथली परमिशन आहे. भरणी म्हणजे काय?
कसली वेस्ट?
भरणी करू शकतो, करू शकतो एखादा, का नाही करू शकत?
माती भराव. हो, माती भराव चालू आहे ना. CRZमध्ये करू शकतो.
कुठला CRZ आहे? कुठे CRZ CRZ कुठे आहे?
मग तिकडे तर Kandalvan आहे तिकडे पुढे.
कांदळवनाचा CRZचा काय संबंध आहे?
नाही, मग भरणी.
CRZ नुसार नकाशा आणून दाखवा मला, कुठं CRZ आहे काय.
नाही, मग तुम्ही परमिशन दिली असं बोलले का?
आम्ही नाही परमिशन दिली. काय परमिशनची गरज नाही एखाद्याला स्वतःच्या प्लॉटमध्ये काय करायचं असेल तर. खाजगी जागा आहे ती.
परमिशन नाही ना?
नाही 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 नाही. जर त्यानं जर एखादं गौण खनिज उत्खनन बित्खनन आणून टाकलं तर त्याच्या संदर्भात त्यांना रॉयल्टीचं वगैरे सादर करावं.
म्हणजे
जर त्याला हे असेल, डेब्रिस असेल तर तो आमचा विषय नाही.
हां. बरोबर.
डेब्रिस विटा माती काय असेल तो महानगरपालिकेचा विषय आहे. त्यांना महानगरपालिकेची तिकडे परमिशन घेतलेली आहे.
हां. मग मला तसं फक्त या पत्राचं उत्तर द्या ना की परमिशन.
हो, देऊ ना, टाकून द्या पत्र त्याच्यामध्ये, देऊन देऊ आम्ही.
हां, उत्तर द्या की परमिशनची गरज नसते भरणी करण्यासाठी.
येस, हो, देऊन देऊ, चालेल.
चालेल. चालेल, उद्या मला द्या उत्तर याचं.
उद्या नाही देणार मी, माझ्या ह्यानुसार देणार.
हां.
उद्या त्या म्हणजे काय, तुम्ही काय मला ऑर्डर करताय काय?
नाही, ऑर्डर मग तुम्ही ते उत्तर द्यायला पाहिजे ना.
त्याच्यामध्ये टाका ना, देऊ ना आम्ही.
मग तुम्ही कुठल्याच ह्याचं उत्तर देत नाही.
विहीत मर्यादित देणार, देणार आम्ही.
तुम्ही ह्याचंच नाही, कुठल्याच उत्तर देत नाहीत तुम्ही.
ठीक आहे, देणार आम्ही.
अजून आधी पण माझे पत्र पडले, एक एक महिना झाला तुम्ही उत्तर देत नाही.
ठीक आहे, असू द्या ना त्याच्यावरती.
एक एक महिना तुम्ही उत्तर देत नाही.
येस येस, आम्ही 27 दिवस, 27व्या दिवसात ना आज बसलोय मी इथं, माझी ड्युटी बाहेर आहे.
मग हां, पण पत्र तरी पाहिलं असेल ना तुम्ही.
<laughs> त्याचा विषय आहे ना. हो ना, येईल ना उत्तर.
4-4 5-5 महिने तुम्ही उत्तर देत नाही असं थोडी असतं.
ठीक आहे ना, असं थोडीच आहे का तो?
मग मग तुमची जबाबदार
हां, टाका तुम्ही आवक जावकमध्ये, नसेल तर माझ्या वर पत्र व्यवहार करा.
म्हणजे तुम्ही काम नाही करणार.
नाही, असं थोडीच कुठं म्हणलंय, आम्ही करणार ना.
मग तुमचं म्हणणं तेच आहे, वरती जाऊ म्हणजे तुम्ही काम नाही करणार.
विषय काय आहे की ज्यावेळेस आमच्याकडे येईल
तुम्ही आता डायरेक्ट बोलता वरती जाऊ म्हणजे तुम्ही काम नाही करणार असा अर्थ होतो ना.
तुमचं पत्र आलं की मला एखादा अहवाल मागवावा लागतो.
म्हणजे तुम्ही एका मग तुम्ही उलटं उत्तर देताय.
अहो मला बोलू द्या, हो मला बोलू द्या, मला बोलू द्या.
तुम्ही उलटं उत्तर देताय ना.
तुम्ही उत्तर उलट उत्तर देताय, मला बोलू द्या.
मग डायरेक्ट बोलता वरती जाऊ म्हणजे.
एक तर तुम्ही बोला नाही तर मी बोलतो. सांगतोय काय, ऐकून घ्यायची मानसिकता आहे का?
हां. तुमची जर उत्तर देण्याची मानसिकता नाही ना.
आहे का नाही? माझी उत्तर देण्याची मानसिकता नाही आहे.
हां, मग असं बोला ना, मानसिकता नाही.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला.
हां.
नाही माझी मानसिकता.